हॅलो फ्रेंड्स, बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि इच्छा झाली आहे कुरकुरीत भजी आणि गरमागरम चहा प्यायची. चला तर बनवूयात. 7-8 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत. छान त्याचा पुढचा आणि मागचा भाग असा काढून घ्यायचा.
Where the shadows play, the wind hums
त्यानंतर कांदे मस्त बारीक असे उभे उभे चिरून घ्यायचे. कांद्याला छान मोकळं करून घ्यायचं सुट्टं सुट्टं, म्हणजे भजी टाकायला छान येतात.
Carrying tales only
तर त्यामध्ये घालायचं आहे मीठ. ह्या मिठाचंच पाणी सुटतं कांद्याला, तर एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही. म्हणजे कांद्यामध्ये घातली कोथिंबीर, थोडासा ओवा क्रश करून घातलाय, हळद, लाल तिखट, कांदा मसाला, थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातलं. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. बघा, आपल्याला पाण्याची थोडीसुद्धा गरज लागली नाही, याच्यामध्येच कांदा छान मिक्स होऊन गेला.
Sing me your tune, caught in the rhythm of the
तर आता हे तेल तापायला ठेवलेलं, याच्यामधलं गरम झालेलं 2 चमचे तेल त्या मिश्रणामध्ये टाकायचे आपल्याला आणि छान मिक्स करून भजी सोडायला घ्यायचे. छान असे एका साईडून क्रिस्पी झाले की मग दुसरी साईड त्याची तळून घ्यायची. छान असे गोल्डन रंग झाला की मग काढून घ्यायचे भजी. छान असे गरमागरम भजी तयार आहेत. तर ही दुसरी बॅच तळतोय आपण. तर आता मी इकडं ठेवलाय तोपर्यंत चहा करायला. तर मापात पाप नको म्हणून दोन्ही कप साईडला साईडला ठेवले आणि इकडून तिकडं, तिकडून इकडं थोडासा चहा राहिलेला तो ओतून घेतला आणि तयार आहे आपला गरमागरम चहा आणि कुरकुरीत भजी. तर या खायला आणि तुम्हीही करा, पावसाळा एन्जॉय करा.